Shirpur textile park chairman, Disan group of इंडस्ट्रीजचे managing director, Bharatiya Janata party Shirpur शहराध्यक्ष तथा प्रसिद्ध उद्योगपती चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सलग तिसऱ्या वर्षी भव्य स्वरूपात चिंतनभाई क्रीडा महोत्सवाचे यशस्वीरित्या आयोजन चिंतनभाई पटेल युवा प्रतिष्ठान शिरपूर यांच्या वतीने करण्यात आले होते. माजी शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम दादा पावरा, माजी नगराध्यक्षा सौ जयश्रीबेन अमरीशभाई पटेल, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली चिंतनभाई पटेल क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य स्वरूपात झाले. अठरा मार्च रोजी अतिशय थाटामाटात स्पर्धेचा समारोप झाला. शिरपूर तालुक्यातील सुमारे एकशे साठ क्रिकेट संघांनी सहभाग घेतला होता. सूत्रसंचालन प्रवीण शर्मा यांनी केले. पंच म्हणून प्राध्यापक राहुल स्वर्गे, संदीप देशमुख, चेतन राजपूत, भावेश शर्मा, वरुण पाटील, मयुरेश पवार, यश वाघ, हर्षल गोसावी, प्रफुल्ल ठाकूर तसेच समालोचक म्हणून राजेंद्र भैया पाटील, डॉक्टर निकम सर यांनी जबाबदारी सांभाळली. यावेळी फक्त शिरपूर संघाला प्रथम बक्षीस रोख एक लाख रुपये तसेच ट्रॉफी व प्रमाणपत्र, अजनाड न्यू फ्रेंड सर्कल या संघाला द्वितीय बक्षीस रोख एकाहत्तर हजार रुपये तसेच ट्रॉफी व प्रमाणपत्र, पडासनेर येथील मनोजभाऊ युवा मंच या संघाला तृतीय बक्षीस रोख एकावन्न हजार तसेच ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले.